महाराष्ट्राचा जाज्वल्य इतिहास गडकोट किल्ल्यांच्या साक्षीनं लिहिलाय. त्यामुळं या गडकोट किल्ल्यांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. शिवप्रेमींच्या दृष्टीनं तर प्रत्येक किल्ला म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आहे. Kolhapur हायकर्स ग्रुपच्या वतीनं गेली बारा वर्ष पन्हाळगडावर दीपोत्सव साजरा होतो. यावर्षीही छत्रपती शिवाजी महाराज मंदिर आणि सज्जाकोठी या ठिकाणी दीपोत्सव साजरा झाला. या ठिकाणी हजारो दीप प्रज्वलित झाले आणि ऐतिहासिक panhala गडाला एक वेगळंच तेज आलं.
Kolhapur हायकर्स ग्रुपच्या वतीनं गेली बारा वर्ष पन्हाळगडावर दीपोत्सव साजरा केला जातो. दीपावली सणानिमित्त घरोघरी दिवे लावले जातात, पण स्वराज्याच्या इतिहासाला झळाळी देणारे गडकोट किल्ले मात्र अंधारात असतात. या पार्श्वभूमीवर Kolhapur हायकर्सनं पन्हाळगडावर हजारो दीप प्रज्वलित करण्यास सुरुवात केली. यंदाच्या दीपोत्सवासाठी शेकडो शिवप्रेमी पन्हाळगडावर जमले होते. छत्रपती शिवाजी महाराज मंदिर आणि सज्जा कोठी या ठिकाणी हजारो दीप लावण्यात आले आणि पन्हाळ्याचं रूप अधिकच खुललं. यावेळी छत्रपती संयोगिता राजे आणि कोडोलीतील यशस्वी फाउंडेशनच्या अध्यक्षा विनिता पाटील प्रमुख उपस्थित होत्या. तर इतिहास संशोधक इंद्रजीत सावंत यांनी महाराणी ताराराणी यांच्या शौर्याची माहिती दिली. याच ठिकाणी मर्दानी खेळांची प्रात्यक्षिकं सादर करण्यात आली. पन्हाळगडावरील हा दीपोत्सव याही वर्षी शिवप्रेमींसाठी खास ठरला.